Nashik Mumbai महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. सिमेंट पावडरनं भरलेला एक कंटेनर इको गाडीवर उलटल्यानं गाडीतील 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सिमेंट पावडर घेऊन जाणारा कंटेनर अचानक नियंत्रण सुटून इको गाडीवर उलटला. इको गाडीला पूर्णपणे दाबत कंटेनर आणखी काही अंतर फरफटत गेला, त्यामुळे 4 जण गाडीतच अडकले आणि ठार झाले. मृतांमध्ये 2 महिला आणि 2 पुरुष यांचा समावेश आहे. सर्व मृत अंधेरी मुंबई येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्वजण रामदास बाबा मठात गुरुपौर्णिमा निमित्त दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन परतीच्या प्रवासातच काळानं गाठले. घोटी पोलीस, महामार्ग पोलीस आणि टोल नाका टीमनं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या साहाय्यानं कंटेनर बाजूला सारण्यात आला आहे. त्यानंतर गाडीत अडकलेले मृतदेह बाहेर काढण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी रस्ता मोकळा करत वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू केलंय. नाशिक मुंबई महामार्गावरील मुंडेगाव फाट्यावर या भीषण अपघातातील मृतांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.